27 फेब्रुवारी हा दिवस म्हणजे प्रसिद्ध ज्येष्ठ लेखक, कवी, कादंबरीकार विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिन. यासाठी दरवर्षी मराठी भाषा गौरव दिन आपण साजरा करतो. आज जगभरात 12 कोटीहून अधिक लोक मराठी भाषा बोलतात. एवढेच नव्हे तर मराठी भाषा ही भारतात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये तिसऱ्या क्रमांकाची तर जगात 10व्या क्रमांकाची भाषा आहे. आपली मराठी भाषा ही केवळ संवादाचे माध्यम नसून ती महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा आहे. महाराष्ट्रामधील कोकणी, मालवणी, पुणेरी, कोल्हापुरी, आगरी, वैदर्भीय, मराठवाडी, अहिराणी, माणदेशी, वऱ्हाडी या मराठी बोली भाषांमध्ये एक वेगळाच गोडवा पाहायला मिळतो. पैठण येथील सातवाहन साम्राज्याने मराठी प्राकृत भाषेचा प्रशासनात सर्वप्रथम वापर केला. देवगिरीच्या यादवांच्या काळात मराठी भाषा व संस्कृतीची भरभराट झाली. मराठीतील पहिला ग्रंथ समजल्या जाणाऱ्या विवेक सिंधूची निर्मिती शके 1110 मध्ये मुकुंदराज या कवीने केली. त्यानंतर शके 1212 मध्ये ज्ञानेश्वरी या ग्रंथाची रचना ज्ञानेश्वरांनी केली. ज्ञानेश्वर माऊलींनी माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन असे म्हणत मराठी भाषेचा गौरव केला. तर महाराष्ट्रातल्या संतांनी मराठी भाषेला समृद्ध करत साहित्याचा एक खजिनाच आपल्यापर्यंत पोहोचवला. अशा या आपल्या मराठी भाषेला जर वैश्विक दर्जा प्राप्त करून द्यायचा असेल तर आपल्याला तिचे ज्ञान भाषेत रूपांतर करावे लागेल. मराठी भाषेला शिक्षणाची, आर्थिक व्यवहाराची भाषा बनवावी लागेल. आज हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या मायबोलीला तिचे वैभव, प्रतिष्ठा प्राप्त करून देण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत.
रत्नजडित अभंग ओवी अमृताची सखी, चारी वर्णातुनी फिरे सरस्वतीची पालखी, रसरंगात भिजला येथे शृंगाराचा स्वर, येथे अहंता द्रवली झाले वसुधेचे घर. अशा प्रकारे मला असं वाटतं की झाले वसुधेचे घर अशी जी आमची मराठी आहे, या मराठीला खऱ्या अर्थानं वैश्विक भाषा बनवण्याकरता आपण सगळे लोक मिळून प्रयत्न करू.
त्या अवाढव्य प्रेक्षागृहामध्ये एकटा मी स्टेजवर उभा राहून समोर पाहत होतो. खुर्च्या, फक्त खुर्च्या. अस्तित्वाच्या टोकापर्यंत क्षीण होत जाणाऱ्या उजेडात नुसत्या खुर्च्या, रिकाम्या आणि तरीही सचेतन.
नुकत्याच उठून गेलेल्या माणसापेक्षाही भयानक सचेतन, स्वतःचं भानामती विश्व निर्माण करणाऱ्या क्रूर, स्टेजकडे टकटक एकटक पाहणाऱ्या निशब्द निर्दय, हजार माणसांची कलेवर प्रेक्षालयाच्या दरवाजाबाहेर फेकून देणाऱ्या राक्षसिणी जागेवरून उठत नव्हत्या, करकचून बसलेल्या, पण तरीही पसरत होत्या साऱ्या हवेमध्ये तडजोड नसलेल्या द्वेषाने. मी चटकन विंगमध्ये गेलो. मी चटकन विंगमध्ये गेलो आणि जाता जाता ऐकला हास्याचा एक प्रचंड स्फोट, गलिच्छ तिरस्कारानं निथळलेला, जो होता माझ्यासाठी आणि त्या सर्वांसाठी जे खुर्च्यावर बसून गेले होते भूतकाळात आणि बसणार होते भविष्यकाळातही.
किरणांचा उघडून पिसारा देवदूत कोणी, काळोखावर खोदित बसला तेजाची लेणी. मराठी आणि भारतीय साहित्य प्रभावळीतील एक दिव्य देवदूत अवतरला पृथ्वीवर, राहिला गोदावरीच्या तीरावर. कुसुमाग्रज, मंत्रभारित पंचाक्षर. ते म्हणाले होते, चित्रगुप्तानं विचारलं की आपण कुठून आलात, तर पृथ्वीचं नाव सांगण्याअगोदर मी सांगेन, गोदावरीच्या तीरावर वसलेल्या नाशिक नावाच्या पुण्यनगरीतून आलेलो आहे आणि तेवढ्यासाठीच तरी स्वर्गाचं दार मला उपलब्ध व्हायला हवं. जीवन लहरी, विशाखा, किनारा, मराठी माती, बेकेट, नटसम्राट, मराठी साहित्य नभोमंडळातील अशी कितीतरी लखलखती नक्षत्र आणि त्या अढळ ताऱ्याचं नाव विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज. छंद मला प्रवासाचा, हृदयाच्या मुलखात आडवाट मुसाफरी करण्याचा. लाखो भारतीय हृदयांमध्ये हा महाकवी अखंड रसयात्रा करीत राहिला, नव्या युगाच्या नव्या जाणीवांनी सघन झालेली आपली कविता घेऊन. 1933मध्ये जीवनलहरी हा पहिला कविता संग्रह प्रसिद्ध झाला आणि मग प्रकाशाच्या पावलांची चाहूल ये कानावर, ध्वज त्याचे कनकाचे लागतील गडावर, असं सांगत विशाखा नावाचं तेजस्वी नक्षत्र घेऊन कुसुमाग्रज आले. महाराष्ट्र
करावं, कुणावरही करावं. प्रेम कुणावर करावं, कुणावरही करावं. प्रेम राधेच्या वत्सल स्तनावर करावं, कुब्जेच्या विद्रूप कुबडावर करावं. भीष्म द्रोणांच्या थकलेल्या तीर्थरूप चरणावर करावं, दुर्योधन कर्णाच्या अभिमानी अपराजित मरणावर करावं. प्रेम कुणावरही करावं.
प्रेम सुदामा नावाच्या भटजीवर करावं, प्रेम सुदामा नावाच्या भटजीवर करावं, अर्जुन नावाच्या राजेंद्रावर करावं, बासरीतून पाझरणाऱ्या सप्तस्वरांच्या चांदण्यावर करावं, यमुनेचा डोह जहरून टाकणाऱ्या कालियाच्या फण्यावरही करावं, प्रेम कुणावरही करावं. प्रेम रुक्मिणीच्या लालस ओठांवर करावं, वक्रतुंडाच्या हास्यास्पद पोटावर करावं, गायीच्या नेत्रातील अथांग कारुण्यावर, मोराच्या पिसाऱ्यातील अद्भुत लावण्यावर, प्रेम काळजाच्या नात्यावर करावं आणि खड्गाच्या पात्यावरही करावं, प्रेम कुणावरही करावं. प्रेम आहे माणसाच्या संस्कृतीचा सारांश, त्याच्या इतिहासाचा निष्कर्ष आणि भविष्यकालातील त्याच्या अभ्युदयाची आशा एकमेव, त्याच्या अभ्युदयाची आशा एकमेव.
ते म्हणाले, अनंत अमुची ध्येयासक्ती, अनंत अन आशा, किनारा तुला पामराला.
सृष्टीतील सृजनशक्तीचा मी आहे एक खास उन्मेष. सृष्टीतील सृजनशक्तीचा मी आहे एक खास उन्मेष, जो पूर्वी कधीही घडला नव्हता आणि पुन्हा घडणार नाही सृष्टीच्या अंतापर्यंत, असा एक खास मी. माझं एक खाजगी आकाश असतं माताजी, माझं एक खाजगी आकाश असतं माताजी, ज्यात उगवतात चंद्र सूर्य तारे, तेही माझेच खाजगी माताजी. माझी एक खाजगी पृथ्वी असते, जिच्यावर वावरत असतं माझं अस्तित्व, एकटं, अगदी एकटं. तुम्हा लोकांना मी दिसतो ना माताजी, तो मी नसतोच आणि तसाही नसतोच माताजी. तुम्हाला दिसतात त्या फक्त असतात माझ्या रूपाचा अनुवाद करणाऱ्या रंगीत चिंध्याच्या बाहुल्या, ज्या बनवलेल्या असतात तुम्हीच माताजी, स्वतःच्या समजुतीनं आणि स्वतःच्या सोयीसाठी. तात्पर्य माताजी, माणूस आपल्यापर्यंत पोचतो तो एका संबंधातून, पण त्या संबंधाच्या तुकड्याहून तो केवढा तरी अफाट प्रचंड असतो. पण त्या संबंधाच्या तुकड्याहून तो केवढा तरी अफाट प्रचंड असतो. खिडकीच्या काचेतून उन्हाचा कवडसा आपल्या खोलीत पडतो माताजी, पण कवडसाच, सूर्य नव्हे. हजारो कवडसे पडले तरी आकाशातील ती ज्वलंत घटना अनोळखीच राहते आपल्या जाणीवांना.